नमस्कार मित्रमंडळी, आज आपण बघत आहोत सँडविच. त्यासाठी लागणारे साहित्य: ब्रेड घेतले आहेत आणि पुदिना आणि कोथिंबीर आहेत, एकत्रच घेतले, धुवून घेतले. 5 रुपयाची कोथिंबीर आणि 5 रुपयाचा पुदिना. 2 उकडलेली बटाटे घेतली आहेत. कांदा आहे, 2 कांदे घेतले आहेत, एक छोटंसं गाजर घेतलं आहे, बीट आहे, चाट मसाला आणि एक आणि अर्धी शिमला मिरची घेतली, पूर्ण बारीक चॉप करून घेतलं सर्व, आणि तेल घेतलं आहे. आणि ते 8 मिरच्या घेतल्या आहेत, हिरव्या मिरच्या, 2 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा लिंबू घेतला आहे, बटर आहे आणि तो चीज क्यूब आहे. आता आपण चटणी करून घेऊया. चटणीमध्ये आपण तेल टाकणार आहे, कारण की ना म्हणजे चटणी कशी असते, एकीकडे अशी चटणी आणि एकीकडे पुदिना होतो ना, मग त्यासाठी आपण तेल टाकणार आहे, तर ते घट्ट राहते. मिरची आणि लसूण, 8 मिरच्या घेतल्या कारण की तिखट जरा पाहिजे ना, म्हणून भाज्या सर्व गोडच असणार त्यासाठी. आणि आता आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया. आणि आपण चवीप्रमाणे ह्याच्यात मीठ टाकूया. आणि ह्याच्यात आपण थंड पाणी घालून वाटणार आहे, की जर बर्फ असेल तर बर्फ पण घालू शकता. थंड पाणी घातला आणि आता हे मिक्सरला फिरवून घेतो. तेल टाकायचे, तेल 2 चमचे तरी टाका. आणि आता वाटून घेतो. चटणी आपली वाटून झाली बघा, अशी घट्ट झाली आहे. तेल टाकलं ना म्हणजे एकदम चांगली होते. आणि थंड पाणी टाकायचं थोडंसं, जास्त पातळ पण नाही करायची, अशीच ठेवायची. आता आपण सर्व भाज्या जे कापले ते एकत्र करणार आहे. कांदा घेऊया. कांदा लाल दिसतोय कारण की पहिले बीट चॉप केलं होतं, त्यानंतर कांदा केला म्हणून तो कांदा जरा लालसर दिसतोय. शिमला मिरची सर्व एकत्र करून घेऊया. चाट मसाला घेऊया आणि आता उकडलेला बटाटा घेऊया. 2 उकडून घेतले आहेत बटाटे आणि मॅश केले. आणि आता आपण जी चटणी वाटते ना ती ह्याच्यात टाकायची. आता आपण हे चीज किसून टाकूया पूर्ण. ते चीजवाला असतं, घरचं बारीकवाले चीज असतात ते पण टाकू शकता. आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. मीठ नाही टाकलं आहे कारण की चाट मसाला टाकला आणि पुदिन्याच्या चटणीमध्ये पण मीठ टाकलं होतं. टेस्ट करून बघायचं, जर मीठ लागलं तरच टाकायचं.
आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा बटरचा तुकडा टाकूया, म्हणजे त्याला अजून चांगले टेस्ट येईल. पुन्हा आता एकत्र मिक्स करूया, मग आपलं हे सारण रेडी झालं. आता आपण हे ब्रेड घेतलं आहे, ब्रेडला आपण सर्वीकडनं बटर लावूया.
मला दिसाय नको.
कॉर्नरला पण सगळं असं चांगलं बटर लावून घेऊया. कॉर्नरला नाही लावलं तर ते कडक कडक लागेल ना, म्हणजे जरा सर्वीकडनं चांगलं लावून घेऊया. दोन्ही स्लाईसला आता बटर लावून घेतला, तर त्याच्यामध्ये आपण आपलं सारण भरूया. त्यात बटाटा टाकला ना खूप छान लागतो असं कुस्करून. त्यावरती फक्त आपण काकडी, टॅमॅटो, कांदा ठेवतो ते तो पण चांगला लागतो, पण हे असं सर्व बारीक कट केलं ना हे तो पण हा छान लागतो खूप. आणि आता आपण ही दुसरी बटर लावलेली स्लाईस वरती टाकूया आणि आता बाजूला डिशमध्ये काढून घेऊया. आता अजून एक दुसरा करून दाखवूया. दोन स्लाईसला बटर लावूया आणि परत आपण ते सारण भरूया. ह्याच्यात हवं तर मियोनीज पण टाकू शकता, पण मियोनीजच्या ऐवजी मी ते चीज टाकलं आहे आणि बटर टाकलं आहे. आता आपण ह्याला शेकवून घेऊया ह्याच्यामध्ये सँडविच मेकरमध्ये. आता आपण ह्याला वरतून बटर नाही लावायचं, कारण की ना ते करपून जातं. मग आपल्याला असं शेकवणार आणि नंतर शेकवल्यावरती बटर लावायचं आपण. जर हे मेकरवाला नसेल तर आपण तव्यावरती पण शेकवू शकतो. थोडासा ते गरम करायला आता आपण गॅस पहिला मीडियमच ठेवूया. हे आता असं 4 मिनटं ठेवायचं आणि मग परत पलटायचं.
फक्त 4 मिनिटं.
अजून शेकलं नाही आहे, अजून एकत्र ठेवूया. आता आपला झाला आहे शेकवून दोन्ही साईडून. आता आपण ह्याला काढून घेऊया. आता आपण त्याला बटर लावूया.
बघा छान क्रिस्पी झालं आहे असं, दोन्ही साईडून पण झालं आहे. जर बटर लावलं ना तर पूर्ण करपून जातो आहे, एवढं पण नाही करपलं आहे. आणि आता वरतून बटर लावूया. रेडी झाले आहेत आपले सँडविच. छान दिसतं आणि असे क्रिस्पी पण झाले आहेत आतून एकदम असं बीटाचा कवर पण छान दिसतो आहे. बीट टाकलं आहे आपण, स्टफिंग पण छान झालं आहे. आतमध्ये सुद्धा बटर आपण टाकलं आहे, वरतून पण बटर लावलं आहे आणि खायला पण खूप छान लागतं. तुम्ही पण करा, तुम्हालासुद्धा आवडेल. आणि रेसिपी आवडली की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.